विश्वास ता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण ही निवडणूक करतो त्यामुळे पुण्याच्या संसदेमध्ये आपला कल्ल्यान करता करता हा भारतीय जनता पक्ष नसेल त्याच्याबद्दल माझ्या मनात काही संधी नाही पूर्ण विश्वासान अपर संस्थापन डॉक्टर सुदेश संसद जाईल सीमाना पूर्ण खात्री आहे माहितीच्या आज मेळावा होतो या मेळाव्याला कोणती उपयोग आहे कुठे मंत्री आपण प्रकर्षित मानणार आहोत त्यात प्राथमिक आज अर्ज भरण्याची जे प्रक्रिया पूर्ण करायची आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य शिंदे साहेब जिल्ह्याचे मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदा इतर मान्यवर उपस्थित आहेत तरी जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया असते ती कर अशी आपण जा ती सोपासकर पूर्ण करतो आहोत त्यामुळं त्या सुरुवातीच्या सभेमध्ये आता मंत्री मंडळी मार्गदर्शन करतील त्यानंतर एक पुष्कळ सभा होतील त्यामध्ये विस्तार आपल्याला पक्षाची देशाच्या धोरणाची आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता येईल खासदार सुजय विखे पाटील यांनी भरघोस काम केलेले आहेत त्यामुळे त्याच्यावर ते मतदान पण मागतात पण ज्या पद्धतीने विखे पाटील फॅमिलीवरतीचे आरोपपत्र पद त्यात कसं पण आधी काही नवीन नाही आहे कारण असं की आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ती काही काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातूनच प्रथा आहे दुर्दैवानं टीका करणाऱ्या टीका करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिलेला नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे इतर एक कायदेशीर निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेने निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांचा शिलेदार म्हणून डॉक्टर सुजय लोकसभेत जातील याच्याबद्दल आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित आहे मला विश्वास आहे की पाच वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकतो त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे पाच वर्षे काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला विश्वास मला आहे आ, दादा एक एक वेळ असा होता की आपल्या उमेदवारीबाबतच प्रश्नचिन्ह निर्माण केला जायचा पक्षांतर पक्षातूनच दावे प्रतिदावे होत आहे आणि आज उमेदवार भरत आहे कसं भरत आहे अर्ज भरत आहे नाही शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती कुठलं मतभेद असा नव्हता आज सगळे महायुतीचे पदाधिकारी सगळे आमदार सगळे एकजुटीने एक दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांचं राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टीमध्ये उपस्थित राहील okay. ऑप्शन केलेला आहे नाही आता कुटुंब कुटुंब सदैव पाठीशी असतो नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो तर मला विश्वास आहे की कुटुंबाचा आणि आईवडिलांचा आशीर्वाद आजोबांचा आशीर्वाद हे सगळं माझ्याबरोबर आहे जनतेचा आशीर्वाद आहे त्यामुळं मुली अडचण नाही